27, 27.5, 7.75, 28, 29, 2900, 2900, 29.25, 29.25, 75, 27,
29, सव्वा
पावणे.
7.75, 28,
सव्वा
28.25, 28.5, पावणे मध्ये 29, 2900 रुपये, 2900 रुपये.
पावणे
चला पुढा.
एल एस
28.25 रुपये, 28.5, 29.75, 29, 31, 29.5, 3000,
29, 3000,
पाच.
3000, 5, 25, 8, 3100, 3100 करा, 3100. 28.5 रुपये, 2900 रुपये, 29.25 रुपये, 29.5 रुपये, 75, 3000 रुपये, दोन ठिकाणी 3005 रुपये, 50 रुपये, 3100 रुपये, 3125.
सव्वा
सगळे शेठ भारी आहे. 3150, 3275. माझं भाऊ तुम्हाला 3200 तिकडे आले ना तुमच्या आधी. 3200 64 रुपयाला 2 किलो. 29.25, 29.5, 2900 8 करावायचे. 28 रुपये, 28.5 रुपये, 29.75 रुपये, 2900.
साडे आठ
चला 2800, 28.25, 28.5, 2900, 29.25, 29.5,
सव्वा 29 किती
पावणे.
3000, 25, 8, 75, 8, 3100, 5, रुपयाला 2 28 रुपये क्वालिटी, 28.25 रुपये, 28.25, 28.25, 28.25, 2825 रुपये क्वालिटी.
सुन सकते नीलाम चालू है. मीडियम माल है, गोल्टा मीडियम.
वाईस करा फक्त. 2900 रुपये, 2950 रुपये, 3000 रुपये, 3000, 3000, 28, 29, 29,
मांड 29 डायरेक्ट
3000. ठीक आहे आपली 3000. तुम्हाला वर बोलून घ्या. 3005,
25 घ्यायची, 5 नाही
3025, 3025, 3025 रुपये, 50, 50, 75, 3100, 3100, 62 रुपयाला 2 किलो, 31 किलो.
75.
घ्यायची.
2800, 28.25, 28.5, 2900, 29.25, 29.25, 3000 रुपयाला 2 किलो.
मांड
2800 रुपये, 2800 रुपये, 2825 रुपये, 28 25, 50, 28 50, 28 75, 2900 रुपये, 29.25, 29.5, 2950.